आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
फुलउमरी मानोरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या एका गावातील महिलेचा विनयभंग सात एप्रिलला केल्याने पीडित विवाहित महिलेच्या फिर्यादीवरून एका शिक्षकाविरुद्ध गुन्हे दाखल करून पोलिसांनी प्रकरण तपासात घेतले. एका गावातील संस्थानावर सात एप्रिलला लग्न असल्याने फिर्यादी महिला आपल्या पतीसह लग्नाला हजर होती. दरम्यान दुपारी या महिलेस लघुशंका आल्याने ती आपल्या जावेसह शाळेच्या शौचालयात जात असताना वाईट उद्देशाने एका शिक्षकाने महिलेचा विनयभंग केल्याने पीडित महिलेने मानोरा पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. यावरून आरोपी शिक्षक युवराज विजय जाधव यांच्याविरुद्ध कलम तीनशे चोपन्न, पाचशे नऊ भांदवी गुन्हा दाखल करून मानोरा पोलिसांनी प्रकरण तपासात घेतले. अधिक तपास मानोरा पोलीस करीत आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.